नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून बी एम सीची जी एक हजार आठशे सेहेचाळीस पदांची मित्रांनो जे की जाहिरात रखडलेली होती, त्या संदर्भात मित्रांनो एक सर्वात महत्त्वाची व चांगली latest update आता आलेली आहे मित्रांनो, जे की त्याच्या ऑनलाईन जाहिराती संदर्भात आहे व अर्ज कसे करू शकाल या संदर्भातची संपूर्ण काही आता माहिती जी की देण्यात आलेली आहे व तसेच ऑफिशियल प्रपत्र कधीपर्यंत येईल हे देखील या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, ही जी संपूर्ण काही माहिती आहे जी की मित्रांनो ए बी पी माझा या न्यूज नेटवर्कमार्फत देण्यात आलेली आहे, जी की तुम्ही सध्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील तुम्ही पाहिला असाल. जर आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर जॉईन होऊन जा मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे की लेटेस्टमध्ये या ठिकाणी टायटल काय देण्यात आलेलं आहे, B M C recruitment दोन हजार चोवीस गुड न्यूज, महापालिकेत मुंबई महापालिकेत एक हजार आठशे सेहेचाळीस जागांची मेगा भरती, एक्क्याऐंशी हजारापर्यंत पगार, अर्ज कसा करायचा व कधी करायचा या संदर्भातचा आहे. तर आपण सर्व काही टायटल वगैरे आता स्किप करूया आणि मेन मुद्द्याकडे जाऊया की नेमकं, अ, कशा कोणत्या प्रकारची अर्ज प्रक्रिया असणारी आहे आणि परीक्षा वगैरे कोण घेणार आहे, संपूर्ण वृत्त आता जाणून घेऊ. तर यामध्ये म्हटलेलं आहे, बृहमुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या संवर्गातील एक हजार आठशे शेहेचाळीस जागा सरळ सेवेने भरण्यासाठी प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या जागांसाठी पात्रताधारक उमेदवारांकडून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून म्हणजे की उद्यापासून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रो जे की बारा वाजेपर्यंत अकरा एकोणसाठ मिनिटे ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आणि वेळ आहे. बृहमुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरील जो काही यांचं ऑफिशियल संकेतस्थळ आहे यावर या लिंकवर या भरतीबाबत सविस्तर जाहिरात देण्यात आली आहे. तथापि अजूनही याची सविस्तर जाहिरात या लिंकवर आलेली नाही आहे, कारण का दोन तासापूर्वीच ही न्यूज आलेली आहे आणि अजूनही त्या ठिकाणी, अ, जे पी डी एफ आहे किंवा जाहिरात प्रपत्र आहे ते आलेलं नाही, परंतु दोन तासामध्ये म्हणजे की नऊ दहा वाजेपर्यंत ते ऑफिशियली संकेतस्थळावर अपलोड केलं जाईल. तर यामध्ये आपल्याला महत्त्वाच्या तारखा काय आहेत या न्यूजमार्फत, तर फक्त वीस ऑगस्ट, कारण का उद्यापासून याचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होत आहेत आणि आपल्याला क्रायटेरिया वगैरे सर्व काही माहिती आहे आणि त्यापूर्वी आपण ही परीक्षा देखील I B P S company घेणार आहे हे देखील आपल्याला सर्व काही माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला फक्त ऑनलाईन लिंकची गरज आहे. त्यानंतर समोर म्हटलं आहे की बृहमुंबई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक, अ, भूषण गगराणी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त शहर डॉक्टर श्रीमती अश्विनी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली या भरतीची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. बृहमुंबई महानगरपालिकेतील विविध खात्यांच्या स्थापनेवरील गट क मधील जे की रुपये वेतन आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या ठिकाणी जे की यासाठी पे लेवल असणार आहे, ज्यामध्ये अधिक अन्याय भत्ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. या सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी पूर्वीचं जे की पदनाम होतं, आता कार्यकारी सहकाय सहाय्यक ठेवण्यात आलेलं आहे, पण जे की पूर्वीचं नाव लिपिकच हे होतं. या संवर्गातील एक हजार पाचशे एक हजार आठशे सेहेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यात येणार आहेत. यामध्ये अनुसूचित जाती जे की पदसंख्या जे की कॅटेगरी वाईज जर पाहिलं, ज्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकशे बेचाळीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी दीडशे आहेत, विभुक्त जाती अ साठी एकोणपन्नास आहेत, भटक्या जमाती ब चोपन्न जागा आहेत, जे की भटक्या जमाती क एकोणचाळीस, त्यानंतर भटक्या जमाती ड अडतीस, विशेष मागास प्रवर्ग शेहेचाळीस, इतर मागास वर्ग जे की चारशे बावन्न जागा आहेत, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकशे पंच्याऐंशी, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी एकशे पंच्याऐंशी, तर खुला प्रवर्गाला पाचशे सहा जागा रिक्त आहेत. याप्रमाणे रिक्त पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाईल. तसेच या पदाचे समांतर आरक्षणानुसार वर्गीकरण करण्यात आले असून त्याची सविस्तर माहिती जाहिरातीमध्ये समाविष्ट आहे. तर याची सविस्तर जाहिरात जे की आज संध्याकाळपर्यंत प्रसारित होईल मित्रांनो, नऊ ते दहापर्यंत, आणि उद्यापासून याची ऑनलाईन अर्ज आपल्याला करायला मिळणारे असेल. जे की या ठिकाणी त्यांनी सर्व काही मेन्शन केलं आहे, इम्पॉर्टंट डेट्स वगैरे, जे की वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ते दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जे की आपल्याला अर्ज करू येणारे आहेत. आणि ही परीक्षा कोण घेणार तर I P S सीच जे की कंपनी घेणारी आहे आणि यापूर्वी देखील याची आपल्याला जे की नोटिफिकेशन देण्यात आलेली होती. तर मित्रांनो, अशी होती जी काही जाहिराती संदर्भाची माहिती आणि जेव्हा काही याची ऑफिशियली जाहिरात येईल ती आपल्या टेलिग्राम ग्रुपवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर दोन्हीवर मित्रांनो अपलोड केली जाईल. त्यामुळे आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक उपलब्ध आहे, तुम्ही तिथून आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. यावर आपण सर्व काही latest update तुम्हाला आपण प्रोव्हाइड करून देत असतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.